भारतीय रेल्वेच्या अमृत भारत स्टेशन योजनेतून आता कोल्हापूरच्या छत्रपती शाहू महाराज टर्मिनस स्थानकाचा कायापालट होणार आहे. देशभरातील 132 स्थानकांसह महाराष्ट्रातील अनेक रेल्वे स्थानकांचा चेहरा मोहरा बदलणार आहे. कोल्हापूरसह पुणे, नागपूर, नाशिक, मुंबईच्या महत्त्वाच्या स्थानकांसाठी हजारो कोटींचा निधी मंजूर झालाय. विशेष म्हणजे कोल्हापूरसाठी तब्बल 43 कोटी रुपये मंजूर झालेत. भारतीय रेल्वेच्या अमृत भारत स्टेशन योजनेतून देशभरातील 132 महत्त्वाच्या रेल्वे स्थानकांचं आधुनिकीकरण होणार आहे. यामध्ये महाराष्ट्रातील कोल्हापूर, पुणे, नाशिक, नागपूर, मुंबई अशा शहरातील रेल्वे स्थानकांचा समावेश आहे. कोल्हापूरच्या छत्रपती शाहू महाराज टर्मिनस स्थानकासाठी तब्बल 43 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून लवकरच याचं काम सुरू होणार आहे. या योजनेमुळं प्रवाशांना अत्याधुनिक waiting lounge, food courts, lifts, escalator, स्वच्छतागृह आणि डिजिटल सेवा मिळणार आहेत. या योजनेची माहिती केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी मुंबईत दिली आहे. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. या योजनेबाबत त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय मंत्र्यांचं आभार मानले. या योजनेमुळं केवळ स्थानकांचं सौंदर्यीकरण होणार नसून स्थानिक शहरांबरोबर रेल्वे स्थानकांशी दळणवळण सुसंगत होईल. त्यामुळं प्रवाशांचा प्रवास अधिक सुलभ आणि सुरक्षित होईल असं सांगण्यात येत आहे.